तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्व मंडळी? सर्व मंडळी चांगलीच राहा आणि चांगलीच राहा. आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आज बघूया, आता उठलोय आणि दीपेशला असं सांगलाय मी की माझा मॅटर झालाय, बघू ते मॅटरमध्ये माझे येते काय, आता बघू काय होते. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि चॅनलला नवीन असला तर सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर कमेंट करा. डायरेक्ट भेटू दीपेश जवळ. आलेला आहे दीपू, त्याला बोललो की कॉलो आलाय माझ्या. आता काय आला होता
हो तर आता गावांची
गावांचा. चला मित्रांनो, गावात चाललोय आम्ही आता टाइम बसला आणि नाही नाही बसलाय त्याच्या. सो बघूया आता काय जाऊ काय नाही धरणं जाऊ ना, बघूया आता. साई वीसला कॉल करून आयुषला कॉल केला, आयुष निघला यावाला, आयुष निघला यावाला. चला मित्रांनो, डायरेक्ट गावात गेलो भेटतो. तर मग आता साई बीश आलाय मस्त की आणि चाललो आम्ही धरणावर. अरे परलो असतो आता बुटकी बघा कधी आहे ॲव्हेंजर सांगते काय साईला बरोबर आहे ना साई तुझ्या समोर ती गाडी
माझ्यासाठीच बनवली,
माझ्यासाठीच बनवली ती इंडियन वन पीस साई. आम्ही धरणा मस्त की तो बघूया काय होतं आपल्या ब्लॉग मध्ये. आणि आम्ही तिघच आहोत आणि दोन पार्टनर आमच्या कमी झाले आहेत, ते सध्या आहेत मांडवान आणि पाचशे पाचशे मजुरी आहे त्यांना, म्हणून ते आमचे आनंद आहे. आता बघूया काय होते, धरणावर जाऊ मस्तपैकी. तुझ्या मला काय माहिती नाही. सो चला मित्रांनो, आम्ही आलो हो पुण्याला पोहोचलो मस्तपैकी. धरणावर गेलो नाही ऍक्च्युली, म्हणजे धरणावरच हाव, पण तो धरण राहिला तिकडं आणि आम्ही आलो थंडा पिवाला खास. सो बघूया कोणतं नाही इथं, आम्ही तिघच आहो मस्तपैकी. आणि सुंदर एक सुंदर क्षेत्ररक्षण आणि वातावरण एक नंबर आहे. आणि दीपेश स्वतः स्वतः सॉरी स्वतः बसलेला आहे किंग मेकर. बघूया आता काय होतंय. मस्त थंडा आणला आता, थंडा पोंडा पोरू आणि साईशचा काय वेगळाच चालाय करामध्ये, जाऊ दे. सो बघूया, हे चला टाका चटे
हे तर सत्य झाले आता झोपायला आहे आई तिथं आम्हाला झोपायचं आहे एक नंबर मध्ये.
टाका, तुम्हाला समजला नाही तुम्ही बघू नका, आपला विषय.
आणि दोन शब्द काय, अरे त्या आयोची चीज दापली.
चला मित्रांनो,
ती एक खडी माझी खडी भरली
अरे कदा आयुष्याची धावणी हे वाट लावताना भाऊ काय नाही.
मी काय काय माझी खडीच भेटली.
त्याने कले लोटले मी असताना किसान झाली, मला का माहिती, मला वाटलं देवील काय तया
भाऊ आयुष्याची
आयोचा स्टॅपनान फुकट घालवला.
जाऊ दे चला घ्या मस्त की फोड. चला तर मित्रांनो, आता थंडा पिऊन झाला, थंडा घे तो पिऊ म्हणे एक एक जाताना घोट काय रे.
आज पिक्चर बाकी आहे, टेलर धावलंय.
आगे पिक्चर बाकी है, पुरा टेलर बाकी है. जाऊ दे मरू दे. काय तो गाणं नाव काय? सो
आईने ती मला भिकायला लावला.
हा या
ना आगे पिक्चर ना काय बाक कुठला गाणं?
भाईने तुम्हाला भिकायला लावलाय.
बाईने तुम्हाला बिकल लावलाय. आता चाललो आम्ही डायरेक्ट तिकडं जातो पवाला आणि पवायला गेल्यावर भेटतो तुम्हाला. तर तुम्ही कंटेना ब्लॉग मध्ये आणि राडा उरू आम्ही. सो चला या पसा पटापट बघूया आता काय होते ब्लॉग मध्ये आपल्या.
नक्की मी बसू.
बस बस.
आज पिक्चर बाकी आहे.
आग टेलर दावलाय बाईन तुम्हाला बिकल लावलाय.
सिंगम घेतलं का रे त्याच्या?
सिंगम नव्हतं
काला
सिंगम होतं भाऊ तयार.
नव्हतो
चिंगम होतो पिशवीन.
दाखवून बघून जा.
चला थांब मित्रांनो, चिंगम राहिला आमचा.
सिंगम नाही असेल बघ तिचा.
चिच्चा आहेत ना. चला मित्रांनो चिच्चा गिच्चा घेतून मस्त की आणि चिंगम बिंगम घेऊ मस्त की आणि जाऊ. थंडा पुणे टाकले आहे. सो थंडा बघू शकता तुम्ही मित्रांनो. सो घेतला. चला आगे पिक्चर बाकी है, ये तो टेलर दावलाय भाई न तुम्हाला विक वन साइड आम्ही निघतो कुठंच नाही ओ पडत कमी. चला मित्रांनो काय आता आणलाय चिंगम बिंगम खालाय. चला आता जाऊ आम्ही पवाला आणि तुम्हाला दाखवू कसा आम्ही पवथून. तुम्ही बघा कुठंच जाऊ नका.
नक्की.
आणि बघा कसा दोन वाजले आहेत वातावरण बिडी स्टार्ट आणि झाला आता धरणा आलो मस्तपैकी. बघू शकतो धरण आपला. आणि बघूया आता काय होते ब्लॉग मध्ये. अरे वारातला पैसा वाऱ्यावर गेला ना, जमिनीचा मालक वॉचमॅन झाला. सो बघूया.
ओ ए, ए, कर सत्कार याचा आता, आता कर सत्कार याचा.
सत्कार करतो कसला सत्कार करशील?
थंड थंड थंड
ए, थंडा दिस, थंडा दिस.
थंड थंड दे.
गाईज या तुम्ही थंडा पिवाला. देवाचं तर नाही. आयुष आयुष ना आला, आयुषला आणलेला
आयुष याडा याडा
आयुष पाचशे, आयुष पाचशे, पाचशे पाचशे ऑर्डर.
या पाचशे पाचशे रुपये कमवायला गेले ना ते बाबा. तिथं ते ऑर्डरला आहेत म्हणून त्यांना घेतलं ना आम्ही. आता तिघच आहो. बघूया आता पावतून मस्तपैकी. पावताना भेटू किंवा पावल्यानंतर भेटू घरी जाताना.
हो
तर कुठंच जाऊ नका. आणि संध्याकाळी काय जाऊ आम्ही, कायच नाही जाणार, आम्ही चालत फिरणार. सध्या आमचा संस्था गरीब आहे, आम्ही शेठ होऊ पाच सहा दिवसांनी.
संध्याकाळचे पुलाव नक्कीच
पुलाव जाऊ पण नंतर आम्ही शेठ होऊ पाच सहा दिवसात.
चल रे गावात विचारलं नेत चल
शेठ झालो तुम्हाला दाखवू आम्ही. हा काय
गाडीला धो म्हणा, नको धो.
एक नंबर कडाक.
बहुत पैसा है, बहुत पैसा, बहुत पैसा, पैसा ही पैसा. ती गाई लुडकवलाय. ह्यो झालं आठ आठ पोरे ग, आठ आठ पोरे खपवतायत. आपण ती गाय खपवलाय तो धंदा अक्का तो कमी भरलाय.
यो कबर
ही भाऊ पोरा दाबई बघून दिला ना फुकटचा, तर भाऊ जीव घालवतील जीव. याला भाऊ खलीक मारतील.
पंधरा नोट्या माझ्या ठीक.
यांना मल्हार पाचवाली तंदुरी घ्यावायला लागेल.
मी मी खाऊ शकतो आठ रोट्या खाऊ शकतो, जास्त नाही. ओर ना ओर आठ आठ रास आहेत, रास आहेत आठ म्हणजे पिसव तसं लागते ना तकडं गेला पीस असलं माझ्या ते खावाला.
मी झोपून पन्नास. थांब थांब थांब. अक्षू नका मग.
मिरच्या आणाला
मिरची हाणाला.
तुमच्या खुऱ्यात कुठे मी ते जॉनीचा मसाला.
अहो इकडं पेट्रोल गल्ला आपला, पेट्रोल गल्ला.
पेट्रोल घालला, पेट्रोल घालला राहू दे चला.
ए थांब थांब, पेट्रोल टाक, पेट्रोल टाक, पेट्रोल नीट कर, पेट्रोल नीट कर.
पेट्रोल घाबरवता हो आपला पेट्रोल हल्ला.
किती किती एम एल?
किती एम एल? अडीचशे एम एल. असा काय करत?
आता मुंबईशी जाऊन येऊ.
बाटल तरी चेंज कर.
ना आता कॉक बंद
मुंबई येऊन येईल अडीचशे एम एल.
आता आता मुंबईशी येऊ.
बस
मुंबई पाहिजे नाही तर हातले भेटतो आधी बाजूला.
चला मित्रांनो डायरेक्ट घरी गेल्यावर भेटू आता. डायरेक्ट घरची कपडे घातले भेटू डायरेक्ट तुम्हाला.
अरे हे मुंबईची बाई जाऊन.
हा फोटो शूटला सावकाश सावकाश. आयुष संजय घरी आलोय ना. आयुष्य काय नाटकं चालले नक्की काय समज नाही. बघू शकता नुसता उलटा सुलटा. अरे ए सुधार, ए सुधार. आणि कसला गोरा दिसतोय, हँडसम दिसतोय. चला मित्रांनो आता दीपेश येतोय, दीपेशला घेऊ. साईश, दीपेश आणि मी स्वतः चाललो पुन्हा एकदा रील बनवायला. तर बघू रील बनवा काय जायचं आहे काय माहिती नाही. लोकेशन मला दाखवू, तुम्ही कुठंच जाऊ नका, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. आणि सो बघूया काय होतं आता. चला मित्रांनो आता आम्ही चाललो मस्त की रील बनवायला खास. आता साईश आहे आपल्यासोबत, नवीन मेंबर जोडलेला आहे आमच्या.
नक्की
अगोदर होता पण आता तो एकदम आता जोडलेला आहे आपल्या. चला तो पण आता दिसत सगळे ब्लॉग मध्ये, जो ब्लॉग असेल त्या ब्लॉग मध्ये दिसेल. चला आता मित्रांनो डायरेक्ट आपल्या स्पॉटवर गेलो.
अरे डॉन
समर हँडसम बॉय. चला मित्रांनो डायरेक्ट तिकडे भेटू. पेट्रोल पेट्रोल टाकला साईशची गाडी मस्तपैकी आणि आता थोडा फिटिंग चालली मस्त की. फिटिंग विटिंग झाल्यावर
बिंदास एनी टाइम या आपला सोनू बिंदास.
हा एनी टाइम या आपण आपल्या स्पॉटवर गेलो भेटू. आणि स्वतः आपल्या साईज सोबत आहे, बाकी कोण नाही. चला लव you all. आणि बघूया वैसट महिन्यान तू. मित्रांनो आता आम्ही आलो फिरायला मस्त की. फिरता फिरता आम्ही डायरेक्ट कुठं आलो, कुठं आलो ना आपण?
जोव्याला फिरता फिरता टाइमपास कंटाळा आलता घरात. आणि बघूया कशा होता ना आपल्या. त्या तुम्हाला दाखवू शकत नाही. नको नको, बाय बाय. सो बघूया कसं होतं ना. काचा तरी काय सांगतोय काय बसायलाच नको इथं. चला मित्रांनो, रील बनवा.
पेट्रोल खपले आहे. चला गाडी चला स्टार्ट करा.
एक मिनिट एक मिनिट चालू कर. लास्ट कॉल दादा लागायचं.
हे लास्ट कॉल दादाला करचं.
तू लाव माझ्या नाही उचलं.
सो बघूया आता काय होते पब्लिक. ब्लॉक ब्लॉक लाईव्ह व्ह्यूला नाही.
दीदी शंभर रुपये दे,
दिदे शंभर रुपये दे.
पेट्रोल संपलाय. अरे मी
सो
मिरच्या खावायला आला.
गाईज मीच पडलो असतो.
तुला
सो बघूया आता काय होते. मस्त पेट्रोल पेट्रोल टाकू आणि निघू आमच्या घरी.
पैसे भेटतात.
जमला जमला.
चल
अरे मी आता मी ब्लॉग स्टार्ट केला म्हणून जमला, नाही तर काय जमला असता तुम्हाला. चला मित्रांनो आता मस्त की पेट्रोल पेट्रोल टाकू. फॅन पेचा क्यू आर कोड पाठव, नक्कीच पाठव.
बरोबर पाठवतोय. कोणता
पाठव कोणतो आपल्या काय पैसे आल्याशी मतलब नाही काय रे बाबू. सो बघूया आता काय होतंय. मस्तपैकी पेट्रोल पेट्रोल टाकू. रील काय बनवला नाही, आता कालू झाला, आता जाऊ आम्ही घरी मस्तपैकी आमच्या. चला तवरो लोटा झाला, आता काय करशील चला. सो बघूया काय होते पुढं. तर कंटिन्यू राहा ब्लॉग मध्ये. ए, ए, चला ए. झाली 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 गाडी गाडी बंद पडली, झाली झाली झाली. चला आता चालू आमच्या घरी आणि बघूया काय.
भोसरा परत बंद पडले.
डबल बंद पडली, मतलब मतलब कुछ भी.
अरे नको रे नको,
अरे डबल बंद पडली, अरे डबल बंद पडली. सो बघूया आता काय होतंय. चल परत काय, चल परत पुढं परत आवत काय झाला आमचं सगळं फिरू फिरून मस्त की फिरलो, फोटो बिटो शूट झाला मगाशी. आणि आता जाऊ आमच्या घरी आणि घरी जाऊ आणि आम्ही संध्याकाळी कुठं जाऊ काय जाऊ ते तुम्हाला दाखवू.
नक्की टेंट लावणार.
नक्कीच आम्ही टेंट लावणार आहोत, असं माहिती नाही, फिक्स नाही इतका.
डायरेक्ट आता टेंट होणार.
डायरेक्ट टेंट आणणार. चला डायरेक्ट नॉन स्टॉप वशनी स्टॉप वशनी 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 वशनी. चला बसा.
चलो
किती पन्नास नाही नाही किती शीट आहे इथे?
साठ
कमी असं का बाबू? इथून चला डायरेक्ट मित्रांनो आपल्या घरी भेटू. So bye bye. Plan बिस्कटलेला आहे आमचा. काय आता बघू द्या, टेन बिन काय भेटला नाही आम्हाला. राहू द्या साईजला.
ना
अहो कौशी गाडी स्टार्ट होते हं तुमची बाबू.
अरे ब्रेक.
ए, ए, ए चला शिस्तीन चला, मजाक नका. चला मित्रांनो डायरेक्ट आपण तिकडे भेटू आपल्या पुला. तिथे गेलो असते ना तर लय राडा करू लागतो आम्ही. आता आमचा प्लॅन बिस्कटलाय, बघूया उद्या तरी जाऊ. उद्या जाऊ आता काय नक्की.
बघू बघू ना भेंडी टेंट.
ए, धूम चाले धूम धूम आ गए मेरे मौत का तमाशा देखने, अभी लटकाएंगे के सुरी पर.
दिवा आमच्या मामा शिवरी काकाशी बाबाशी काकाशी.
काय बोल
आमचे बाबाचे आत्ताचे काका.
ना मित्रांनो आता झालेला आहे नाही आता चायनीज मस्तपैकी बंद बघू शकता तुम्ही मस्तपैकी. नऊ आहे इकडे स्वतः. आता बघूया जाऊ गप रे.
स्वतः करून पडेल.
सो बघूया आता, आता गाडी बिडी चालू करू मस्तपैकी, जाऊ घरान त्यांच्या ना घरान बसू न. काय नाही आजच्या ब्लॉग मध्ये आवरत होता जर घे ड्रायव्हर आजच्या.
धर धर, मी ड्रायव्हर, मी ड्रायव्हर, धर.
चला मित्रांनो चला आजच्या ब्लॉग मध्ये आवरत होता. भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.
नाही ना, मी ड्रायव्हर.
जर आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईबर करा नक्कीच आपल्या चॅनलला आणि खूप जास्त तुमचा प्रेम.
थांबा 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 थांबा, ड्रायव्हर आहे मी, थांबा.
चला मित्रांनो बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.
हे खरोखर एंड करतस?
हां हो आता एंड करते मी ब्लॉग आणि बघूया कसा काय होतंय आणि डायरेक्ट पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू.
अरे नको, अरे म्हणा. म्हणा नको की येऊ. बघू नका, ठेवा. अरे म्हणा नको रे घेऊ करत.
चला मित्रांनो इथंच ब्लॉग एंड करते, जाऊ दे.